नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत की महाडीबीटीद्वारे जे काही शेतकऱ्यांना योजना दिल्या जातात, सपोज आपण स्प्रिंकलर ठिबक याच्याकडे लक्ष देऊ. तर मित्रांनो, जेव्हा फर्स्ट टाईम आपला नंबर लागतो त्यावेळेस आपण सातबारा आठ बँक पासबुक आणि आधार कार्ड अपलोड करून तिथून पंधरा दिवसानंतर आपल्याला एक पूर्वसंमती आलेली असते. तर ती पूर्वसंमती आल्यानंतर आपल्याला कुठले कुठले डॉक्युमेंट हे किती के बीमध्ये आणि कुठले कुठले डॉक्युमेंट हे कशा पद्धतीने अपलोड करावे लागतात, त्यांची कशी एक पी डी एफ तयार करावी लागते, त्यामध्ये काय काय लिहावं लागते, याची टोटल डिटेल्स मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करून ठेवा, म्हणजे असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करू. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोमवर जाऊन सिम्पली इथे mahadbt farmer असं टाईप करून घ्यायचं आहे. mahadbt farmer type केल्यानंतर जी पहिली लिंक दिसेल या लिंकवर ती सिम्पली क्लिक करा. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला वापरकर्ता I D, इथे आपल्याला शेतकऱ्याची बनवलेली user I D and password टाकून खाली कॅप्चा कोड टाकून इथे सिम्पली आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. इथे user I D and password टाकल्यानंतर इथे एक आपल्याला असा इंटरफेस दिसेल. इथे असा इंटरफेस दिसल्यानंतर इथे आपल्याला मी अर्ज केलेल्या बाबी या ऑप्शनवरती क्लिक करून पाहायचं आहे की आपल्या अर्जाची स्थिती काय आहे. मी तुम्हाला लाईव्ह प्रोसेस दाखवणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे छाननी अंतर्गत अर्ज या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला दाखवते की अपलोड इनव्हॉइस, म्हणजेच आपल्याला आपल्या पूर्वसंमती आल्यानंतर आपल्याला इथे बिल अपलोड करायचं आहे. तर ते कशा पद्धतीने, तर त्याच्या अगोदर मित्रांनो आपण मी तुम्हाला पूर्वसंमती आलेली शो करून दाखवणार आहे आणि त्या पूर्वसंमतीवरती काय शो होत आहे मित्रांनो, तिथे आपल्याला जे आपल्याला जे काही सबसिडी मिळणार आहे त्याची अमाऊंट शो होते. त्यानंतर dakument upload करण्याची शेवटची तारीख शो होते. हे टोटल मी लाईव्ह तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर इथे सिम्पली डाउनलोड करा या ऑप्शनवरती क्लिक करा. तर इथे आपण पाहू शकतो की इतके शेतकऱ्याचं नाव, इथे आपल्याला अमाऊंट शो होते, dakument upload करण्याची शेवटची तारीख, तुषार सिंचन या संचासाठी नंबर लागलेला आहे ते पण दाखवते. तर या संमतीमध्ये दाखवल्यानंतर ही संमती सेव्ह करून ठेवा. Then कागदपत्रे अपलोड करा या ऑप्शनवरती क्लिक करा. तर इथे तर इथे आपल्याला बिल देयक या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, वैयक्तिक कागदपत्रेमध्ये जेव्हा आपण डॉक्युमेंट अपलोड करतो त्यावेळेस सातबारा आठ, बँक पासबुक, आधार कार्ड, परंतु इथे तसं नसतं. इथे आपल्याला बिलसोबत अजून काही डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करावे लागत असतात. तर सिम्पली इथे आपल्याला चार डॉक्युमेंट दिसतात, पण इथे कंपल्सरी आपल्याला इथे तीन डॉक्युमेंट्स आहेत. तर इथे सर्वप्रथम आपल्याला बिल विथ कस्टमर साईन, म्हणजेच आपल्याला त्याच्यावर शेतकऱ्याची साईन असणे आवश्यक आहे, नाहीतर हे अपलोड केलेले डॉक्युमेंट मित्रांनो परत येतील. तर इथे आपल्या इनव्हॉइसवर जे काही invoice G S T invoice बनलेला आहे तिथे एकदम खाली जेवढी अमाऊंट आहे तेवढी अमाऊंट तिथे टाईप करून घ्या. एकही रुपया इकडे तिकडे होऊ देऊ नका मित्रांनो. आणि त्या जी एस टी बिलावर त्या दुकानदाराचा, म्हणजे ज्या दुकानदाराकडून आपण जी वस्तू खरेदी केली आहे, म्हणजे ते स्प्रिंकलर खरेदी केली आहे, त्याचा जी एस टी नंबर इथे टाईप करून घ्यायचा आहे. तो जी एस टी नंबर टाकल्यानंतर जोडा या ऑप्शनवरती क्लिक करा. जोडा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे आपला बिल हे अपलोड झालेलं दिसेल. हे बघा, आपले चलन अपलोड झालेले आहेत. ओके करा. Then next next मित्रांनो इथे आपल्याला नकाशा घ्यायचा आहे, मायक्रो इरिगेशन सिस्टम त्याला म्हणतो आपण. तर त्या नकाशावरती आपल्याला हे स्प्रिंकलरचा साचा हे कशा पद्धतीने असतो तो शो झालेला दिसेल. तर ते सुद्धा इथे अपलोड झालेलं आहे. त्यानंतर आता शेवटचं म्हणजे आपल्याला एक शेतकऱ्याचं हमी हमीपत्र घ्यायचं आहे मित्रांनो. तर हे हमीपत्र एकूण चार डॉक्युमेंट्समध्ये असते, चार पेजेसमध्ये. तर ते शेतकऱ्याचं नाव, ज्याने दिलं म्हणजेच ज्या दुकानदारापासून घेतलं, ते टोटल डि डिटेल्स त्या फॉर्मवरती लिहायचे असते आपल्याला. इथे मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो की मी काय काय डॉक्युमेंट अपलोड केले आहेत. तर इथे सर्वप्रथम आपण बिल बघूयात. हे बघा, बिल आपण इथे पाहू शकतो, त्या शेतकऱ्याच्या नावाने इथे बिल आहे. हे बिलावरचे जे काय अमाऊंट आहे हे टोटल इथे शो झाली दिसेल मित्रांनो. त्यानंतर मी आता तुम्हाला दुसरा डॉक्युमेंट दाखवतो, म्हणजेच आपला नकाशा. हे बघा, हे नकाशा कशा पद्धतीने असते की आपल्याला एकूण किती स्प्रिंकलर भेटतात, ते स्प्रिंकलर कुठं आणि किती अंतरावर एक असतं, त्याबद्दल एक छोटासा डायग्रामसारखं इथं दिलेलं असते आपल्याला. नंतर आता इथे महत्त्वाचं आहे, इथे हे आपल्याला चार डॉक्युमेंट लिहून त्याच्यावर दोन साक्षीदारांची सही, शेतकऱ्याचा शिक्का, शेतकऱ्याची सही घेऊन याची एक पी डी एफ तयार करायची आहे आणि ही पी डी एफ इथे आपल्याला अपलोड करायची आहे. मित्रांनो, इथे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी काही टेन्शन घेऊ नका, कारण की पाच एम बीपर्यंत एक डॉक्युमेंट इथे लागेल आपल्याला. आणि सिम्पली जतन या ऑप्शनवरती क्लिक करा आणि ओके करून घ्या. इथे आपले कागदपत्रे यशस्वीरित्या जतन झाले आहेत मित्रांनो. तर इथून दोन दिवसा किंवा तीन दिवसानंतर किंवा एका हप्त्यामध्ये कृषी अधिकारी आपल्या शेतामध्ये आपला स्प्रिंकलर संच पाहायला येईल आणि आपली फाईल हा तो सोबत घेऊन जाईल. आणि त्यानंतर तो फाईल घेऊन गेल्यानंतर त्याची जी प्रोसिजर असते मित्रांनो, ते आपल्याला आपलं जो सबसिडी आहे, आपली जे सबसिडी अमाऊंट आहे, जे रिफंडेबल जी अमाऊंट आपली आहे, ती आपली अमाऊंट आपल्या अकाउंटला एक महिना ते दीड महिन्याच्या आतमध्ये पोहोचून जाईल. तर आशा करतो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.